कधी वाटलंच नव्हतं हो की ह्या वर्षी माझी मम्मी माझ्या जवळ नसेल म्हणून. खरंच ना, म्हणजे गेल्या वर्षीचा हा पोळा आहे आणि मम्मी माझ्याकडेच होती माझ्या गावाला, माझ्या घरी. तर मम्मीला घेऊन, मम्मी होती, भावाच्या दोन मुली होत्या, बाळ तर माझ्याकडे आहेच गेल्या वर्षीपासूनच. तर मम्मीला घेऊन बैलपोळा फिरले. तुम्हाला सांगू का फ्रेंड्स, बैलपोळा हा माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदाच पाहिला आणि माझ्यामुळे माझ्या मम्मीने पण पहिल्यांदाच पाहिला. आणि तुम्ही खरोखर बघू शकता माझ्या मम्मीला की किती उत्सुकाने तो बघत होती, पूर्ण फिरून फिरून अगदी खूप मजा केली तिने आणि मी, आम्ही सगळ्यांनीच म्हणा. तर हे बघा, हे लाकडी बैल नाही का, दुसऱ्या दिवशी तान्हा पोळा जो असतो तर तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तर काय सांगू तुम्हाला फ्रेंड्स, म्हणजे ह्या वेळेला ना खूप उदासी भरल्यासारखं झालं आहे, कारण की विचार नव्हता केला आहे की मम्मी एवढं फिरतीये, एवढं बघतीये, एवढं हट्टीकट्टी आहे आणि गेल्या वर्षी सगळं संपून जाईल म्हणजे कधीच विचार नव्हता केला फ्रेंड्स. मम्मीला घेऊन कधी कुठे गेलीच नाही मी. तुम्हाला सांगू का फ्रेंड्स, माझ्यासाठी खरं सांगू का, हे म्हणजे एकदम शॉक आहे. बघा, हसतीये माझी मम्मी. वाटतंय का तुम्हाला तरी मम्मीला बघून असं संपून जाणार सगळं? तुम्हाला माहिती आहे का, मी गेल्या वर्षी पण पुरणपोळ्या केलेल्या, आमच्यासाठी गोड होत्या आणि मम्मी खाऱ्या पोळ्या खाते ना, तर कारण शुगर होतं तिला, त्याच्यामुळे मम्मीसाठी बघा हीच पोळी होती मम्मीची. आणि मी पण पूजा केली होती. तर ह्या वेळेला माहिती नाही, खूप उदासी भरले मम्मीसाठी.